City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील अनागोंदी कारभार आणि बोकाळलेल्या भ्रष्टाचाराचा सातत्यानं भांडाफोड करणाऱ्या सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या लढ्याला अखेर प्रचंड असे यश प्राप्त झालेलं आहे. सरकारी यंत्रणेत राहून भ्रष्टाचाराचे लोणी खाऊन खाऊन बोके बनलेल्या अधिकाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारला जाऊ लागलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या भांडार विभागात कार्यरत असताना साहित्य आणि औषध भांडार खरेदीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माजी भांडारपाल प्रकाश बोते यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आलंय. या कारवाईमुळे जिल्हा रुग्णालयातील इतर भ्रष्टाचारांचे धाबे दणाणले असून सगळीकडे सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या भ्रष्टाचाराविरोधी लढ्याचे मोठे कौतुक होत आहे. अकोला आरोग्य उपसंचालक तरंग तुषार वारे यांनी काढलेल्या एका आदेशानुसार बोते यांना निलंबित करण्यात आलं असून निलंबन काळात त्यांची बदली वाशिम येथील क्षयरोग कार्यालयात करण्यात आली आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या सोबतच बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी या संदर्भात थेट विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून हा प्रश्न सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला होता. बोते हे अनेक वर्षे जिल्हा सामान्य रुग्णालयातील भांडार विभागात भांडारपाल म्हणून कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात भांडार विभागाचा भंडारा झाला होता. त्यांच्या कार्यकाळात अनेक प्रकारची उपकरणं, औषधींची खरेदी करण्यात आली होती. मात्र यातील बरेचसे साहित्य हे भांडार विभागात कधी पोहोचलेच नाही, अशी तक्रारकर्त्यांच्या तक्रारीत होते. खरे तर या प्रकरणात केवळ प्रकाश बोते यांच्या निलंबनावर भागणार नाही, कारण कुणाच्या खांद्यावर कुणाचं ओझं? जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांसाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आलेल्या साहित्याला पाय कसे फुटले आणि हे साहित्य गेले कुठे, याचा उलगडा आजही गुलदस्त्यातच असून त्याची सखोल चौकशी करूनच होईल. शिवाय या प्रकरणात आणखीन कोणाकोणाचे हात ओले झाले केले आहेत आणि कोणी कोणी आपल्या तुंबड्या भरण्याचं काम केलंय, याचाही उलगडा होणं गरजेचं आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन जिल्हा रुग्णालयासह स्त्री जिल्हा रुग्णालय जो काही भ्रष्टाचार बोकळलेला आहे, त्या संदर्भात सातत्यानं भांडाफोड करत आहे. एवढंच नाही तर काही महिन्यांपूर्वी जेव्हा जिल्हा रुग्णालयातील गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी एक समिती आली होती, त्या समितीला सिटी न्यूज टीमनं प्रत्यक्ष भेटून भ्रष्टाचारासंदर्भात माहिती देखील समितीच्या सदस्यांना देण्यात आली होती. त्यामुळे हा संपूर्ण भ्रष्टाचार उघडकीस करण्यासाठी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने मोठा लढा लढलेला आहे. बोते याच्या निलंबनादरम्यान निघालेल्या आदेशात म्हटले की बोते यांनी विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केलाय, जसे पाईपलाईनचे काम, कार्यालयीन फर्निचर, कूलर्स, इलेक्ट्रिक मोटर इत्यादींची खरेदी, छपाई कार्य, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम खरेदी, व्हेंटिलेटर खरेदी, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर स्प्रे खरेदी, मोबाईल एक्सरे युनिटची खरेदी, डायलिसिस मशीनची खरेदी, नियमाप्रमाणे हाफकिनच्या बायो फार्मास्युटिकल्सकडून खरेदी न करणं, विहित रकमेचे मुद्रांक शुल्क करून विविध कारनामे न करणं, विविध प्रकारच्या खरेदी संदर्भात फाईल आणि कागदपत्रे अपूर्ण ठेवणं, जडसंग्रह नोंदी वहीमध्ये योग्य त्या नोंदी न घेणं, भांडाराची नियमाप्रमाणे 6 महिन्यातून एकदा पडताळणी न करणं असे विविध प्रकारचे ठपके बोथेंच्या कामकाजावर ठेवण्यात आलेत. एवढं शिजत होतं तेव्हा यावेळेसचे जिल्हा शल्यचिकित्सक काय माशा पकडत होते का, असा प्रश्न उपस्थित होतोय. विशेष म्हणजे जेव्हा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या भांडार विभागाचे लेखापरीक्षण झाले तेव्हा बोते यांनी भांडार विभागाच्या कामकाजासंदर्भात योग्य दस्तऐवज सादर केले नव्हते, कारण काहीही करून त्यांना त्यांचा भ्रष्टाचार लपवायचा होता, हे आता स्पष्ट झाले. भांडार विभागातील भ्रष्टाचारासंदर्भात बोते यांच्यावर कारवाईचा बडगा तर उगारला गेलाच आहे, परंतु या भ्रष्टाचारात केवळ बोते हेच फक्त सामील आहेत असं कोणीही समजू नये, कारण या भ्रष्टाचारात आणखीनही बडे बडे मासे सखोल चौकशी झाल्यास गळाला लागण्याची दाट शक्यता आहे. गेल्या काही वर्षात जिल्हा रुग्णालयात येऊन गेलेल्या सर्वच जिल्हा शल्यचिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक या सर्वांची उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे. जिल्हा रुग्णालयात आज भ्रष्टाचारांचा प्रचंड बोलबाला आहे, त्यामुळे त्यातील सर्वांची चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित आहे. तसे झाल्यासच जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराचा संपूर्ण नायनाट होईल आणि सर्वसामान्यांच्या चांगल्या आरोग्याचे ब्रीद घेऊन कार्यरत असणारे जिल्हा रुग्णालय खऱ्या अर्थानं जनतेचे असल्याचं सिद्ध होईल. जोपर्यंत ही सर्व प्रक्रिया पूर्ण होत नाही, तसेच जिल्हा रुग्णालयातील शेवटच्या भ्रष्टाचारावर कारवाई होत नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज काही केलं आपला लढा हा थांबवणार नाही. भ्रष्टाचाराविरोधातील या अंतहीन लढ्यासाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं कार्यरत राहणार आहे. बुलढाणा येथे जनता दरबार कार्यक्रमासाठी आलेले विरोधी पक्ष गटनेता आमदार दानवे यांच्याशी बुलढाणा महसूल विभाग आणि आरोग्य विभाग करोडो रुपये भ्रष्टाचार नियमबाह्य कामे प्रकरणाची चर्चा होऊन त्यांनी सर्व पुरावे घेऊन येण्याचे दिले सिटी न्यूजला निमंत्रण. City news Buldhana.